नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कधीतरी एखादी भाजी आपल्याला खायला आवडत नाही, तसंच माझं आहे. तोंडलीची भाजी मला अजिबात आवडत नाही, पण काय करणार, अशा पद्धतीने केली ना तर मला खूप आवडली, म्हणून मी इथे तुमच्यासाठी शेअर करत आहे. कढईमध्ये तेल गरम करत केलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी थोडंसं जास्त तेल टाकलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंगाची फोडणी केलेली आहे. ती जरा तडतडल्यावर आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. ही भाजी आपल्याला हिरव्या मिरचीवरच करायची आहे, खूप छान लागते. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या, एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे आणि मूठभर अशी कढीपत्त्याची पानं. फोडणी चांगली लालसर करून घ्यायची. आपली फोडणी आता लाल झालेली आहे, जास्त अशी काळपट करायची नाही. आता आपण याच्यात मध्यम आकाराचे दोन बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा जरासे लालसर असे करून घ्यायचे आहेत. कांदा चांगला परतवून झाल्यावर मग आपल्याला काय करायचं आहे, मग आपल्याला त्याच्यात हळूहळू करून याच्यातल्या ज्या लवकर शिजतात त्या भाज्या आपल्याला नंतर घालायच्या आहेत आणि शिजायला ज्या उशीर लागतो त्या भाज्या आपल्याला आधी घालून घ्यायच्या आहेत. तर कांदा चांगला आपला लाल झालेला आहे. इथे मी वाटाणे घालून घेतलेत आणि गाजराचे तुकडे घालून थोडा वेळ परतवून घेणार आहे. तर आपण उपवासाला एकाच प्रकारच्या भाज्या करत असतो, तर तुम्ही ना असं दसरा किंवा दिवाळी, लक्ष्मीपूजन ह्या याला आपण नैवेद्य जेव्हा काढतो ना तेव्हा ह्या भाज्या केल्या ना तर खूप छान लागतील. एकदा नक्की ट्राय करा. आलं लसूण घालू नका, उपवासाला चालत नाही ना, तर आलं लसूण नाही घालायचं. तर आता आपण थोडा वेळ ढवळून ता झाकून ठेवलेलं झाकण काढून पुन्हा आपण ही ढवळून घेतलेले मटर आणि गाजर चांगलं ढवळून झाल्यावर आपल्याला त्याच्यात तोंडली घालून घ्यायची आहेत. तर तोंडलीची भाजी ना मला नुसती खायला अजिबात आवडत नाही, तर मी या पद्धतीने ट्राय केली ना तर मला खूप आवडली, म्हणून मी आज पुन्हा बनवली, तर तुमच्यासाठी मी शेअर केलेली आहे. तर तोंडली घालूनसुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तोंडली स्वच्छ धुवून कोणत्या पण आप-, आकारात आपल्याला हव्या त्या आकारात कापून घ्यायचे. तर मी अशी गोल गोल कापून घेतली. आता मी थोडी फरसबी आणि बटाटा घालून घेतला आहे आणि ते सुद्धा याच्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मी भाजीत थोडं मीठ कमीच घातलेलं आहे, कारण भाज्या ह्या थोड्या आळल्या जातील, कमी होतील.
मीठ घालून ढवळल्यावर आपल्याला याच्यात अगदी अर्धा चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे. याच्यात हळदसुद्धा जास्त नाही घालायची. आणि हे जिरा पावडर आहे, भाजक्या जिऱ्याची पावडर, ती अर्धा चमचा मी घेतलेली आहे. ह्याच्यात जास्त मी मसाले वापरणार नाही आहे, ही भाजी अशीच छान लागते. तर हळद आणि जिरा पावडर घालून आपण पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. आता चांगलं ढवळून झाल्यावर आपण झाकण लावून चार पाच मिनटं ठेवायचे आणि झाकणावर थोडं पाणी ठेवायचे. तर आता चार पाच मिनटे झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि भाजी पुन्हा चांगली ढवळून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला अशीच परतवून करायची आहे. आता आपण याच्यात अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणा पावडर घालणार आहोत. नंतर आपल्याला एक मोठा टोमॅटो चिरून घेतला आहे, मी त्याच्यातल्या बिया काढून टाकल्यात. अशा पद्धतीने मी टोमॅटो घालते. तो घालून घेतल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तुम्हाला आवडत असल्यास त्याच्यात खोबरं घाला आणि खोबरं घातलं तर याची चव या भाजीची अगदी अप्रतिम लागते. सणावाराला नैवेद्यात कधीतरी या अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. पुरीसोबत तर अगदी छान लागते ही भाजी. लक्ष्मीपूजनचं ताट जर तुम्ही करणार असाल नैवेद्याचं, त्याच्यात ही भाजी तुम्ही आवर्जून करा, कारण नुसती तोंडली खायला आपल्याला कोणालाच आवडत नाहीत, पण ही अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. डायबेटिक पेशंटसाठी खूप छान भाजी आहे ही, पण ही खायला आपल्याला आवडत नाही, पण अशा पद्धतीने केली ना तर त्याची चव अप्रतिम लागते. तर नक्की ही तोंडलीची भाजी अशी मिक्समध्ये नक्की करा. तर आता आपल्या भाज्या चांगल्या परतवून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता भाजीचा लुक किती छान दिसतोय आणि भाजी सगळी शिजलेली आहे व्यवस्थित. तर इथे बटाटा पण मी बघ दाखवते तुम्हाला शिजलेला आहे आणि तोंडली तर अगदी छान मऊसूत अशी शिजलेली आहे. तर बघू शकता. तर ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भाताबरोबर ह्या अशा भाज्या खूप छान लागतात आणि गाजर वगैरे घातल्यामुळे त्याची चव अगदी अप्रतिम झालेली आहे. तर नक्की नक्की या पद्धतीने ही मिक्स भाजी ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.